तर आपण अ, जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत घेतलेलं होतं ऊस पिकासाठी आणि हा जो ऊस आहे हा अ, तुम्हाला काय अनुभव व्यक्त करता तुम्ही?
ऊसाचे तुम्ही बावीस बावीस तेवीस तेवीस कांड्या झालेले आहे.
हां.
तुमचं ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचं खत वापरलं होतं, त्याच्यामुळे रिझल्ट चांगले आलेले.
हं. तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल बेसल डोस किट सहा बॅगांचं किट वापरलेलं होतं आणि त्यांनी कांद्याला वा अनुभव घेतल्यानंतर त्यांनी ऊस पिकासाठी घेतलं आणि हा बघू शकताय ऊस आहे. हा किती महिन्याचा ऊस आहे आता हा?
हा डिसेंबरमध्ये लागवड केलेली, पंधरा डिसेंबर,
तर पंधरा डिसेंबरची लागवड आहे आणि आज जवळजवळ अ, दहा महिने झालेले आहेत आणि दहा महिन्यामध्ये जर बघितलं तर आपण तुम्हाला अ, ह्याचे कांड्या मोजून दाखवतो मी बरं का.
दहा महिने.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, ही सव्वीसवी कांडी इथं निघालेली आहे आणि दहा महिन्याचा ऊस आहे आणि सव्वीस कांड्यांवर ऊस आहे. आता बघू शकताय कट लोटलेले आहेत आणि आम्ही आलो प्लॉटवर व्हिजिटसाठी आलो असता एकदम चांगल्या क्वालिटीचा ऊस आहे आणि जमीन बघितली तर जाड जमीन येते इकडं, थोडं पाणी मोचड झालेलं आहे या भागात, जमीन खारवट होत चाललेली आहे दिवसेंदिवस रासायनिक खत वापरल्याने. तर तुम्ही अ, तुम्हाला काय सांगू इच्छिते इतर अ, शेतकरी बांधवांचे जे ऊस आहेत त्यांच्या ऊसाच्या तुलनेमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
त्यांच्या ऊसाची वाढ झाली नाही, या ऊसाची वाढ चांगली झाली.
हम्म, हम्म. तर असा ऊस आहे का दहा महिन्याचा इथं आजूबाजूला जवळपास?
नाही, दहा महिन्यात नाही आहे ऊस इथं.
तर दहा महिन्याच्या तुलनेमध्ये जर ऊस बघितला तर एकदम चांगल्या क्वालिटीचा ऊस आहे आणि अजूनही दीड ते दोन महिने बाकी आहे तोडी तोडीसाठी. अजूनही साधारणतः सात ते आठ कांड्या, पाच ते सहा कांड्यांवर ऊस वाढणार आहे आणि बघू शकतो आपण त्या टायमाला परत एक व्हिडिओ बनवणार आहेत आपण तोडीला आल्यानंतर. आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं खत ऊस पिकासाठी एकदा अवश्य वापरून बघा. सर्व पिकांचे व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत, तुम्हाला पाहिजे तसा रिपोर्ट आम्ही शेतकरी बांधवांना काढून दिलेले आहेत. कारण की दिवसेंदिवस रासायनिक खत जे वापरतात त्याच्यामुळं जमीन जी नापीक होते त्याच्यासाठी दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खत वापरणं गरजेचं आहे. कारण की दिवसेंदिवस एन पी के हे प्रथम वापरल्यानंतर जमीन नापीक होत चाललेली आहे, त्याच्यासाठी अ, पिकासाठी भर घालण्यासाठी तुम्ही प्रथम अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य सर्व अ, खतांची सांगड घालून जर अ, पिकाला भर दिली तर नक्कीच उत्पादनात भर पडणार आहे आणि जमीन वाचणार आहे. धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.